नमस्कार मित्रांनो, आत्महत्येच्या विचारावरील मार्मिक उपाय या पुस्तकाचा लेखक प्रशांत जरे आत्मौध्दार स्वाभिमानाने जीवन जगण्याचे किंवा गाण्याचे रहस्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. दररोज राजकारणावर आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणारे आणि आपल्याला सर्वांना परिचित असलेले फिनिक्स अकादमीचे संचालक श्री निलेश कराळे सर यांच्याशी मी व्हॉट्सअपद्वारे किंवा फोन नंबर डायल करून बरेच दिवसाचा संपर्क करीत आहे, पण त्यांनी माझ्याशी संपर्क करण्याचे सौजन्य दाखवले नाही की हा कोणता विद्यार्थी आहे किंवा कोणता व्यक्ती आहे, यांचे संपर्क करण्याचा काय विषय आहे आणि ते काय त्यांना सांगू इच्छितात या विषयावर ते माझ्याशी स्पष्ट बोलले नाही. त्याविषयी माझ्या मनात पण सुद्धा त्यांच्याविषयी खेद आणि खदखद तयार झाली. आणि तसं निलेश कराळे सर आपल्यासमोर रोज एक नवीन यूट्यूब घेऊन आणि त्यांचा विषय घेऊन येत असतात आणि ते काही ना काही राजकारणाविषयी, कोणत्या शिक्षणाविषयी आणि कोणत्या नियमाविषयी बोलत असतात. ते आपल्या सर्वांना दररोज ऐकावयास मिळते आणि सर्वांना परिचित झालेले आहे. तसे मी त्यांना सर्व व्हॉट्सअपद्वारे सर्व मेसेज केलेले आहे. तुमचे तुम्ही संपर्क न साधल्यास तुमच्याविषयी खेद व्यक्त करून यूट्यूब प्रसारण करीत आहे आणि तुमचे कोणतेही म्हणणे किंवा तक्रार तुमच्या सदस्याची भानगड ऐकल्या जाणार नाही हे तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही तुमच्या यूट्यूबचे कॉमेंट आणि तुमच्या व्हॉट्सअप चॅनलचे कॉमेंट ऐकता का नाही किंवा वाचता का नाही हे आम्हाला माहिती नाही, पण आता हे सर्व जगासमोर तुम्हाला ऐकावे लागणार आहे. तुम्ही सध्या जनतेचे लोकप्रती झालेले नाही आणि तसा तुमचा तुमच्याकडे कोणताही हुद्दा आलेला नाही, तरीसुद्धा तुम्हाला एवढा वेळ का नाही हे आम्हाला माहीत नाही, पण तुमच्याविषयी आता सध्या बोलण्याची माझी तयारी झालीच आहे. सध्या निसर्ग बळीराजावर म्हणजे शेतकऱ्यावर आणि सर्व आम जनतेवर कोपलेला आहे हे सर्व सर्वांनाच माहीत आहे आणि तुम्हाला पण हे समजायला पाहिजे की हा महत्त्वाचा मुद्दा कोणता आहे आणि हा व्यक्ती आपल्याला नेहमी मेसेज असे का पाठवत आहे हे तुम्हाला कळायला पाहिजे होते. हे तुम्ही समजून न घेणे हे तुमचे दुर्दैव आणि माझे मी दुर्दैव दैव समजतो. तुम्ही मॅसेज नसू वाचू शकत नसाल, तुमचे कोणी कर्मचारी वाचत असतील, हे तुम्हाला देऊ शकले नाही किंवा हे तुम्हाला सांगत नाही हे आम्हाला माहीत नाही, पण हे तुम्ही सर्व लक्षात ठेवायला पाहिजे. हे महत्त्वाच्या विषयी तुम्ही तुमच्या ग्रुपला असा मेसेज येतो का नाही हे तुम्हाला कळायला पाहिजे. एवढे मोठे निसर्गाचे संकट आले असताना तुम्ही माझ्याशी संपर्क न करणे हे सुद्धा एक मोठी चूक तुमची ठरू शकते आणि माझी पण ठरू शकते. कारण शेतकरी आणि विद्यार्थी आत्महत्या चर्चासत्र या विषयावर चर्चासत्र ठेवण्याचा प्रस्ताव माझा होता. कारण तुमच्याकडे विद्यार्थी शिकवण्याचा डिजिटल स्टुडिओ आहे, याबाबत सर्व आमजनतेला स माहिती मिळू शकते. आपण तुम तुमच्या फळ्यावर योग्य रीतीने प शिक्षणाचे सूत्र मांडून सर्व विद्यार्थ्यांना माहिती मी पुरवणार तयार होतो, पण तुम्ही माझ्याशी संपर्क साधला नाही. यामुळे माझे मी दुर्दैव समजतो आणि जे शेतकरी आत्महत्या सध्या घडत आहे हे त्यांचेच पण दुर्दैव आहे. त्यांनाही कसे काय करावं या विषयावर ही माहिती मिळू शकत नाही. हा व्हिडिओ पाहताच नितीश कराळे सरांनी माझ्याशी संपर्क साधावा अशी त्यांना विनंती आहे. तसंच हा व्हिडिओ कसा वाटला हे सर्वांनी लाईक आणि कॉमेंट करून सर्वांनी सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा आणि तुमचे सर्वांचे म्हणणे या यूट्यूबद्वारे सर्व जनतेला माहिती होऊ द्या. शेतकरी आत्महत्या थांबविणे हा माझ्या चॅनलचा मुख्य उद्देश आहे.
हा व्हिडिओ सर्व जनतेला माहीत होण्यासाठी सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करावा अशी सर्वांना विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.